शुक्रवार दिनांक 3 ऑक्टोबर 2025 रोजी कोरेगावातील नागरिकांनी नगरपंचायतीवरती आक्रमक असा आक्रोश मोर्चा मोठ्या प्रमाणात काढण्यात आला होता. तेव्हा कोरेगाव नगरपंचायतीचे नगरसेवक व कार्यकर्ते यांनी तिळगंगा नदीवर कोरेगाव शहरातील नवीन बांधकामासाठी जुनी पाडण्यात आलेल्या घरांचा राडारोडा, सिमेंट, वीट, दगडमाती नदीपात्रात टाकले होते, ते काढण्यात यावे अशी मागणी केली होती व नदीची स्वच्छता करावी. त्यांच्या मागणीला यश आले असे कोरेगावचे राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार गटाचे नगरसेवक व कार्यकर्ते यांनी मागणी केली होती. त्यांना यश आले आहे व नदीतील घाण व राडारोडा काढण्याचे काम त्वरित चालू केलेले आहे. पाहुयात नगरसेवक व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते काय म्हणतायत ते. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. माणदेश न्यूजसाठी पत्रकार दादा वाकडे, तिळगंगा नदी, कोरेगाव. पाहुयात व्हिडिओ विस्तृतपणे.
जनाक्रोश धडक मोर्चा काढला तर आज कोरेगाव तिळगंगेचं लगेच तुम्हाला सांगतो इथं अति तातडीनं काम चालू झालं. याचा अर्थ आमच्या आंदोलनाला कुठेतरी बाबा अधिकाऱ्यांना किंवा नगरपंचायतला आळा बसला, त्यामुळंच इथं जागृतपणा आला, हे आम्हाला दिसून येतं. आज शरद राष्ट्रवादी काँग्रेस शरद पक्ष आमदार शशिकांत शिंदे साहेब, मी राष्ट्रवादी कोरेगाव नगरसेवक विरोधी पक्षनेता हेमंत अण्णा बर्गे. आज कोरेगाव शहरामध्ये काल आम्ही नगरपंचायतमध्ये आमच्या वार्ड क्रमांक 11, वार्ड क्रमांक 10 या दोन्ही वार्डाचा जनाक्रोश मोर्चा नगरपंचायत आम्ही नेला होता. तर कोरेगाव शहरातल्या ग्रामस्थांच्या भरपूर व्यथा होत्या, त्या आमच्या प्रभागामधल्या त्या त्या व्यथा मांडण्यासाठी नेल्या असताना आमच्या प्रभागातल्या लोकांनी इथं वस्तुस्थिती जरा का मागच्या 8 दिवसापूर्वी पूर परिस्थिती निर्माण झाली होती, तर इथल्या लोकांनी बाबा प्रशासनानं इथं काय हालचाल केली नाही, काय बाबा आमच्या जीविताला हानी व्हायचे विषय आल्या विषय होता पुढं, पण इथं प्रशासक म्हणून बा कुठं नगरपालिकेने इथं काही बाबा कामाची पाहणी न करता काही बाबा इथं नदीपात्र कधी शोभीकरण करण्याचं काम केलं नाही. आणि कालच्या आंदोलनामध्ये आमच्या इथल्या बाबा काल एक ठराविक महिलांनी बाबा व्यथा मांडल्या मुख्याधिकारी ते नगराध्यक्षपाशी की बाबा नदीपात्रामध्ये विष्णू मंदिराच्या पाठीमागं ते नदीपात्र मुजवलं गेलंय, तर तेव्हा ते नदीपात्र न पाणी आमच्या प्रभागमध्ये आमच्या घरात घुसतंय, तर ते नदीपात्र खुलं करण्यात यावं. तर प्रशासनाला लगेच आज तुम्हाला म्हणतो कालच्या आमच्या आंदोलनानं प्रशासनाला लगेच जाग आली आणि बैल गेला आणि झोपा आला अशी परिस्थिती निर्माण झाली की लगेच आमच्या शब्दाला तुम्हाला म्हणतो प्रशासनाला सुट्टीच्या दिवशी सकाळ कामकाज इथं अति तातडीनं तुम्हाला म्हणतो चालू केलं. म्हणजे आमचं म्हणणं आहे की असंच कोरेगाव शहरामध्ये जिथं जिथं पूर परिस्थिती आहे, जिथं पाण्याचा प्रवाह कमी आहे, तिथं तुम्हाला म्हणतो ताबडतोब प्रशासनानं अशा पद्धतीनं मोहीम राबवावी आणि तिळगंगा नदी किंवा लोंढरी शुभीकरण पटदिशी स्वच्छता मोहीम करावी, एवढंच आम्ही सांगू इच्छितो.
काल मासिक मीटिंग, काल जी मासिक मीटिंग कोरेगाव नगरपंचायतीची झाली होती, मीटिंग होती, त्यामध्ये प्रभाग क्रमांक 11, 10, 17 याच्यामधले काय प्रश्न आम्ही नगरपंचायतीमध्ये घेऊन जायचं ठरवलं. लोकांचे गेले 3 वर्ष झालं प्रश्न सुटत नसल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी नागरिकांचा जनआक्रोश त्या ठिकाणी नगराध्यक्ष व सीओंच्या वर नेण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना जे काय समस्या आहेत ते आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर प्रशासनानं आमच्या काही मागण्या पूर्णत्वात करण्यात दिसत आहे. आज या ठिकाणी बघताय तर बाजारपेठमध्ये जे विष्णूचं मंदिर आहे त्या ठिकाणी जो भराव आत आला होता त्याच्यामुळं पाणी जे काय नागरिकांच्या वस्तीत घुसलं होतं त्याचे बऱ्यापैकी काम चालू केलेलं आहे. म्हणजे एका दिवसात जर आम्ही त्या ठिकाणी गेलो लोकांचे तर त्यांनी प्रश्न सोडवायचे मान्यता घेतलेले आहे. अशाच पद्धतीने आमचे जे 100 प्रश्न असतील ते बी लवकरात लवकर त्यांनी सोडवावे आणि जनतेला न्याय द्यायची भूमिका घ्यावी, एवढंच मी प्रशासनाला सांगतो आणि थांबतो.
एक है,
हम सब एक है, हम सब एक है.
हम सब एक है,
50 कोटीचं काम चाललंय, ह्यातले 1 कोटी रुपये जाऊ दे की रस्ता वडाचा.
ही पुढचं खाली जाऊन पुढचं. शेड घेऊ नका, ही खालचं घ्या सगळं. ही खालचं ही असं तेवढं शेड नाही यायला पाहिजे ते. सांगितलं सांगितलं का की ही मटेरियल किती बसले बघा की ही झाडात.
अहो आबा, हे सगळं
अहो काढायचे उद्या त्याला.
कधी?
उद्या एका एका दिवसात निघतं होय तेव्हा सगळं.
एकदा सांगितलं हे सगळं हे.
त्या दिवशी वाड्याला पाणी पलीकडे तिकडं आलं तर ती काढलं तर.